नमस्कार. आपण आज पुष्पा पार्क रोड नंबर 3 आणि मद्रासीपाडा या परिसरामध्ये आहोत. आपण ज्याप्रमाणे दत्त मंदिर रोडला जो पाण्याचा प्रॉब्लेम बघितला, तो सेम प्रॉब्लेम आज या मद्रासी पाडाचे जे रहिवासी आहेत ते पण तो प्रॉब्लेम फेस करतात आहे. आज एवढ्या वर्षानुवर्षापासून ह्यांना कधी हा प्रॉब्लेम झाला नाही आणि आज गेल्या एक वर्षापासून मला वाटतं हा खूपच जास्ती प्रॉब्लेम होतो. लास्ट 2 महिन्यापासून तर पाणी एवढं एवढं बारीक येतं आहे की विचारू नका. त्याचप्रमाणे आज 2 दिवसापहिले यांच्या इकडे पण 9 ते 11चा टायमिंग दिला, पण 9 ते 11च्या ह्याच्या वेळामध्ये पण फोर्स नाही. करायचं काय अशा वेळी?
पाणी होत नाही.
आज प्रशासनाला माझा प्रश्न आहे की ह्या लोकांचा प्रॉब्लेमचं सॉल्युशन काय? आज तुम्ही स्वतः त्यांच्या तोंडून ऐका की यांचा प्रॉब्लेम काय आहे.
बोला मॅम, आम्हाला आहे ना 50 वर्ष झाले या जागेवरती आहे आम्ही लोक, पण आम्हाला 50 वर्षापासून पाण्याचा हाच त्रास आहे. आम्ही BMCकडनं मोठा पाईप बी घातला, सगळ्यांनी मोटर लावून पाणी हे केलं. आमच्या लास्ट गोविंदस्वामी पिल्ले चाळीमध्ये पाणी येत नाही. पाण्याचा त्रास आम्ही काढतच राहिला इथे. ह्याचं सोल्युशन काही करा या चाळीचं.
माझे नाव मनोहर शिर्के. आज 11 वर्ष आम्हाला इथे येऊन राहिलो आम्ही रहिवाशी. तर ही परिस्थिती अशी 2 वर्ष तर कठीणच आलेली आहे. ह्याच्या आधी तर होतीच, पण आता तर त्याच्यापेक्षा 2 वर्ष कठीण. अशा रहिवाशामध्ये थेंब थेंब पाणी येतं एवढंच फक्त आहे. त्याच्यावरून हे भांडणं, वादविवाद हे उपस्थित होतात. नेते मंडळीसुद्धा हे भांडणंच लावून देत आहेत. असा हा प्रकार चाललेला आहे. तर ह्या गरिबांच्याकडे कोणी लक्ष देणं कोणी येतच नाही आहेत. आले तर फक्त इलेक्शनच्या वेळेला हात जोडायला येतात आणि जातात, आम्ही करतो. हाच प्रकार फक्त येत आहे. पण पाण्याची सुविधा आम्हाला झाली पाहिजे एवढंच आमची मागणी आहे.
आम्ही सकाळी उठल्याबरोबर युद्धासाठी तयार राहतो. जसं बाहेर युद्ध करतो पाण्यासाठी, तसं घरातही युद्ध चालतं नवरा बायकोंचं. तू इथे लॅट्रिनमध्ये पाणी नाही घालायचं, अरे घरात संडास आहे, पाणी नाही ओतायचं म्हणजे काय? ही रोजची आमची तक्रार आहे. पाणी येतं करंगळी एवढं. शेजारीण म्हणते, बाबा हे काय चाललंय, तुम्ही का लवकर घेतलं पाणी 2 मिनटं? अरे बाई, मी 2 मिनटं कमीच घेतलंय पाणी. यामुळे आमच्याकडे रोज भांडणं असतात आणि ह्या पाण्याचा इतका त्रास झाला आहे की काही विचारून सोय नाही. काय करायचं? किती वर्ष, एक दिवसाची गोष्ट नाही, ही रोजची आहे. हां, मोटर लावून घेऊन सुद्धा पाणी भरून होत नाही. आम्ही 2 टकली आणि 2 टकल्याला पाणी किती लागतं, पण ते पण वापरून वापरून थोडं थोडं. एक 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 छोटीशी बालडी असते ना संडासला जायची, त्याच्यात आम्ही कपडे पिळून काढतो. मोठ्या बालडीची आम्हाला सवय नाही कपडे पिळायची.
तरी ही परिस्थिती आहे आमची. अजून किती काटकसरीने वागायचं? तुम्हाला कसं हो पाणी लागतं भरपूर?
बारीक येतो, पण मोटर बिगर नाही येत पाणी आम्हाला. लई स्लो येतोय पाणी आणि जायपर्यंत पाण्यामध्येच बसायला लागतो.
घरचं पूर्ण काम सोडून.
मग पूर्ण सर्व काम सोडून आम्हाला पाण्यामध्ये बसायला लागतं.
पाण्याची वाट बघायला.
पाणीच्या वाट बघायला.
आणि
बस.
હલો, મારું નામ હિંમત લક્ષ્મણ રાઠોડ છે. આ એરિયામાં હું 40 વર્ષથી રહું છું. પાણીની બહુ સમસ્યા છે. ગવર્મેન્ટને વિનંતી છે, બીએમસીને, કે પાણી બરાબર બધાને મળે, એ જ મારી વિનંતી છે.
या आई.
बोला, मराठी.
बोलो.
रामाश्रय पटेल. इधर पानी का बहुत बड़ी समस्या है. 2 महीने से पानी नहीं आता है. 1:30 बजे तो आता था, अभी तो 11 बजे ही पानी चले जाता है. बहुत किल्लत है पानी का. इसका कुछ व्यवस्था कीजिए.
पहिलं नाव बोल.
माझं नाव नैना बाळकृष्ण खोत. पाणी आम्हाला इथे येत नाही. मालाड पुष्पा पार्क रोड नंबर 3. पाणी आम्हाला येत नाही आमच्या बस्तीला बिलकुल. 2 दिवस झाले पाणी 2 तास सोडतात आणि ते पण बारीक पाणी. हाताहाताने उचलून उचलून पाणी भरायला लागतंय आम्हाला. काय करायचं आम्ही लोकांनी?
मेरा नाम है. हमारे यहाँ भी पानी नहीं आता है, पानी बहुत बारीक आता है और ये एक अनलीगल कंस्ट्रक्शन का जो बांधा है, उसके लिए हम लोग का सब पानी का तकलीफ है, फिर वॉशरूम का तकलीफ है, सब चीज़ का तकलीफ है हम लोग को यहाँ पे. उसका कुछ भी कीजिए आप फटाफट.
आज पुष्पा पार्क रोड नंबर 3 मद्रासी पाडा, आज आपण इकडे पण बघितलं की पाण्यासाठी लोक किती झुजतात आहे. त्या ताई बरोबर बोलल्या की सकाळी युद्धावर निघतो आपण, तसंच एक वातावरण निर्माण झालेलं आहे की पाणी येणार नाही येणार, वाट बघत बसणार आपण, प्रत्येक गोष्टीचे करणार. माझं आज इकडे पण MLA, MP ह्या दोघांना, BJP सरकारला माझं डायरेक्ट आव्हान आहे की हे लोक कधीपर्यंत अशा त्रासामध्ये राहणार आहे? तुम्ही वोट घेता, वोट घेतल्यानंतर इलेक्शन जिंकल्यानंतर तिकडे बसून राहता. 5 वर्ष कोणी बघत नाही यांना. कोणी एकदा एक राऊंड पण मारणार नाही की हे कसे राहतात ते करून, ह्याला म्हणजे रोजची परिस्थिती काय आहे करून. आज माझं डायरेक्ट अतुल भातखळकर यांना आव्हान आहे, मद्रासी पाडामध्ये उभा आहे मी, डायरेक्ट आव्हान आहे आणि विनंती पण आहे की ह्या लोकांच्या पाण्याचा प्रॉब्लेम, बेसिक मूळ पाण्याचा प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करावा, नाहीतर ह्या इलेक्शनला गाठ आमच्याशी आहे तुमची. इलेक्शनमध्ये तुम्ही कसे जिंकता हे आम्ही तुम्हाला दाखवून देऊ. धन्यवाद.